डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई आणि भारतीय बौद्ध महासभेच्या महाउपासिका मीराताई आंबेडकर यांचा ऐंशीवा वाढदिवस कुडूस येथील समाज हॉलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर भारतीय बौद्ध महासभेची धुरा मीराताईंनी खांद्यावर घेतली आणि ती जबाबदारी त्यांनी अत्यंत खंबीरपणे पार पाडली. ऐंशी वर्षांच्या वयातही त्या संस्थेसाठी आजही तेवढ्याच ऊर्जा व समर्पणाने कार्यरत आहेत. बाबासाहेबांचे विचार, तथागत बुद्धांचा धम्म जगभर पोहोचवण्याचे कार्य भारतीय बौद्ध महासभा करत असून मीराताईंचे मार्गदर्शन हे त्या कार्याला दिशा देणारे ठरत आहे. एवढा प्रदीर्घ काळ संस्थेसोबत राहून त्यांनी बाबासाहेबांच्या विचारांची मशाल अखंड पेटवत ठेवली आहे. कार्यक्रमात कुडूस येथील माता भगिनींनी मीराताईंच्या हस्ते केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. महिलांची विशेष उपस्थिती हा कार्यक्रमाचा विशेष भाग ठरला. आपल्यापैकी अनेकांना मीराताई आंबेडकर यांच्याविषयी फारशी माहिती नसेल, मात्र त्या जाणून घेणे, समजून घेणे हे बाबासाहेबांचे विचार अधिक चांगल्या प्रकारे समजण्यासाठी महत्त्वाचे आहे. कार्यक्रमाची सांगता बाबासाहेबांना व तथागत बुद्धांना वंदन करून करण्यात आली. सिद्धार्थ गायकवाड, तालुका प्रतिनिधी, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, वाडा, पालघर.
साजरा करत आहोत. त्या प्रित्यर्थ सर्व उपस्थितांना प्रथम हार्दिक शुभेच्छा. मीराताई आंबेडकरांना शतायुष्य लाभो ही मी रमाई आंबेडकर नगरच्या वतीने तसंच वाडा तालुक्याच्या वतीने खूप खूप त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आज एकोणीसशे सत्याहत्तरपासून ते आज गायक त्या भारतीय बौद्ध महासभा सभेचा अश्वगतीने धम्मकार्य हे पुढं नेत आहेत. त्यांच्या कार्याला सुद्धा सविनय जय भीम. ताईंना शतायुष्य लाभो हीच पुनश्च मी भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करते आणि मी इथेच थांबते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.